हा भाऊ, मला काय करू भाऊ.
खूप पब्लिक आली ना, आम्हाला येता येता खूप टाइम झाला आहे. रूमवरती गेलो होता. फोटोशूटचा विचार चालू आहे माझा, बट रील्स एकदम मस्त मस्त काढल्या, क्वालिटीमध्ये काढलाय. तुम्ही फक्त लाईक शेअर. मित्रांनो, आज मी चाललो आहे चाकणला. तिथं माझा एक मित्र राहतो करण, आज त्याला भेटायला चाललोय. सो मला आता पुण्याला येऊन जवळपास दहा बारा दिवस झाले आणि मी कुठंच गेलो नाही, कारण की जॉबच्या शोधात होतो आणि त्यामुळे आता आज थोडं फ्री आहे, त्यामुळे आज थोडं बाहेर पण चाललो आहे. आज रील्स वगैरे शूट करणार आहे आणि ब्लॉग तर काढतोय, जे कंटिन्यू बघत राहा. रील्स पण काढणार आहे, खूप धमाल करणार आहे. आणि आता थेट चाकणला भेटूया. So bye bye. तर मित्रांनो, सध्या बघू शकता तुम्ही, मी चाकणमध्ये आलोय आणि करण मला घ्यायला येतोय. आता लगेच रूमवरती जाणार, नंतर जेवण वगैरे करणार आणि थोडं रील्स वगैरे काढणार. फोटोशूटचा विचार चालू आहे माझा, बट आज नाही काढायचा, प्रतीक नाही माझ्यासोबत, त्यामुळे नाही बघू काय होतं. तर कंटिन्यू करत राहा, करण आला की लगेच व्हिडिओ काढणार. Bye bye. मित्रांनो, आम्ही आलोय गार्डनमध्ये, करणला घेऊन आलोय मी गार्डनमध्ये आणि इथं व्हिडिओ शूट करायचाच होता, पण विषय काय झाला, इथं खूप पब्लिक आली ना, आम्हाला येता येता खूप टाईम झाला आहे. रूमवरती गेलो होतो आम्ही, जेवण वगैरे केलं आहे आणि खूप टाईम झाला आहे. भाऊचा फोटो काढायचा, भाऊ तयार होऊन बसलाय. सो कंटिन्यू करतो आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो मधा मधात. सो नक्की बघा. चला तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, शूट वगैरे झालाय मस्त आणि करण भाई पण बघा चाललोय आम्ही आता रूमकडे.
कस काय? हा
तरी करा फक्त भावांना सपोर्ट करा, बाकी काय नाही, तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त.
हे बंद कर एकदा.
तर मित्रांनो, चक्रेश्वर चाकण या मंदिरात आलो होतो आम्ही आणि गार्डनमध्ये जाऊन व्हिडिओ वगैरे काढले. आता नाही का बघू शकता, लय भारी व्ह्यू आहे इथं, पब्लिक पण फुल असते, त्यात काही शंकाच नाही. बघू शकता खूप पब्लिक इथं, बहुत बहुत दूर दूर से आ रहे लोग. देख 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 भाई देख, कॅमेरा है अपने पास. पब्लिक येते, पब्लिकची रिॲक्शन खूप वेगळी आहे, हिंमत लागते. घरच्यांसोबत येतंय कोणी, कपल सोबत येतं, तर कोणी सिंगल येतंय.
चल रे गाडीकडे आपली.
गाडीकडे मित्रांनो, इथं पण एक झाडापाशी शूट केला नाही का, आता चाललोय समोर, बघू शकता. चला तर आता रूमवर जायचंय आणि रूमवर गेल्याच्या नंतर नाही का थोडं बाहेर जायचंय फिरायला, मित्र वगैरे त्यांच्यासोबत जायचंय.
चला भावांनो.
चला मग.
सो मित्रांनो, आता नाही का दुसरी गाडी घेतली आणि आपले ते मित्र नव्हते का, त्यांना भेटायला चाललोय आता. कुठं चाललोय आपण? प्रेमाचा चहा. प्रेमाचा चहा तिथं थांबलेत ते. सो चलो उधर मिलेंगे अभी. सो मित्रांनो, आलाय प्रेमाचा चहा इथं. त्या दिवसपासून आज भेटला डायरेक्ट भाऊ. काय बोलतोय, गाडी बिडी नाही घंटा गाड्या घे भाईचा काय रे ओकेच. आता चालला काय रूमवर? तर मित्रांनो, प्रतीक पण आलाय चाकणमध्ये, डायरेक्टली ऑफिसवरून आलाय भाई. आणि आता चाललोय भाऊची घंटी दाखवा, घंटी कशी आहे, नाद नाही करायचा पोराचा. तुझी होईन ना. Only you.